Koregaon Bhima हिंसाचार प्रकरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात गदारोळ माजवणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या ठाम मागणीनंतर चौकशी आयोगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना नोटीस बजावली आहे. आयोगानं यापूर्वी उद्धव ठाकरेंना 12 सप्टेंबर आणि 27 ऑक्टोबर रोजी दोनदा नोटीस पाठवली होती, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी आयोगाकडे जामीनपात्र वॉरंट काढण्याची मागणी केली आहे. यावर गंभीर दखल घेत आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती JN Patel यांनी ठाकरेंना आता 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याचे आदेश दिलेत. प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या अर्जात 1 जानेवारी 2018 रोजीच्या कोरेगाव भीमा हिंसाचारासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पुणे पोलीस आणि काही हिंदुत्ववादी संघटना जबाबदार असल्याचा दावा केलाय. या दाव्याच्या पुष्ट्यार्थ त्यांनी आवश्यक कागदपत्रे आयोगासमोर सादर करण्याची मागणी केली आहे. आयोगानं स्पष्ट केलं आहे की जर उद्धव ठाकरे यांनी यावेळेसही नोटिशीचं पालन केलं नाही तर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल. राजकीय वर्तुळात आता हा चर्चेचा विषय असा की प्रकाश आंबेडकरांचा हा पवित्रा उद्धव ठाकरेंसाठी अडचणीचा ठरणार का? फडणवीस आणि हिंदुत्ववादी संघटनांवर होणाऱ्या कारवाईचा परिणाम कोणाच्या गळ्यात पडणार? आणि 2 डिसेंबरला उद्धव ठाकरे आयोगासमोर हजर राहणार का? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा कोरेगाव भीमाचं वादळ उठण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. Bureau report, Maharashtra news 24.